राम राम, नमस्कार मित्रांनो, आज बनवणार आहोत आपण अंड्याची भाजी.
किती मिनिटं उकडू लागते? असं तुला काय त्रास होत आहे का होत आहे?
एकदम गावरानी पद्धतीने, विदर्भ स्टाईल पद्धतीने आज बनवणार आहोत.
सांगाल का ते 15 मिनिटं.
पहिले आपण अंडे उकडू घालू पाण्यामध्ये गॅसवर 10-15 मिनटं. तोपर्यंत आपण बनवणार आहोत मसाला. त्याचा मसाला बनवण्यासाठी तवा ठेवा, तव्यावर कांदा टाका आणि थोडंसं तेल टाका. भाजून तेलामध्ये तळून घ्या कांद्याला मस्तपैकी, चांगल्यापैकी कमी तेलामध्ये मस्तपैकी कांद्याला रोस्ट करून घ्या थोडंसं, एकदम लालसर हलका कलर येऊ द्या त्याचा आणि प्लेटमध्ये काढून ठेवा.
आपण काय करतो, करत का बाजूला?
चांगल्या प्रकारे ठेवा, एक दोन मिनिट पाहत राहा. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. कांदा चांगल्या प्रकारे मस्त फिरवून थोडासा हलका लालसर कलर येऊ द्या आणि प्लेटमध्ये काढा. न आपण पाहणार आहोत एकदम गावरानी पद्धतीने भाजी कशी बनवतात, आपल्या विदर्भ स्टाईल पद्धतीने एकदम साधी सिंपल घरगुती मसाल्याने कशी बनवतात. खोबरं टाका त्याच्यामध्ये, अर्धा खोबरं टाका, थोडंफार बारीक बारीक कापून चांगल्या प्रकारे ते बी तव्यावर मस्त चांगल्या प्रकारे भाजून घ्या. कांदा भाजलेला आहे आपण. आता आपण हा मस्त त्याचा हलका हलका कलर लालसर आलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्या. आता याच्यामध्ये बी थोडंसं तेल टाका आणि त्याला चांगल्या प्रकारे मस्त भाजून घ्या, त्याला शेकून घ्या त्याला चांगल्या प्रकारे मस्त चमच्याने फिरवून घ्या, भाजून घ्या त्याला चांगल्या प्रकारे. त्याच्या मस्त कलर येईन, मग आपल्याला पाहायला आणि मजा येईल. ते बी प्लेटमध्ये चांगलं भाजून घेतल्यानंतर काढून घ्या.
आपले व्हिडिओ नाही का 4000 होते जेव्हा पाहिजे लोक, त्याच्या बाद मग असं आपल्याला पैसे भेटते.
थोडासा गॅस कमी करा, तवा मस्त गरम झालेला आहे.
पैसे भेटणं चालू होते. मग आता हजारे भेटले, 500 असे लोक पाहिजे, मग तेव्हा पैसे भेटायला लागले. एवढी काय
शेंगदाणे टाका त्याच्यात थोडेफार, दोन शेंगदाणे बी मस्त थोडंसं हलकं तेल टाकून मस्त हलके भाजून घ्या.
वर्षभरात 90 दिवस म्हणलं का
नाही टाकलं तरी जमते. असंच रोस्टिंग करून घ्या त्याची.
का लाखो लोक कमवते पण बाहेर कमवते.
भाजल्याच्या नंतर दाखवतोच तुम्हाला का आहे प्रोसेस.
लोक पाहिन तेव्हा होईल, तेव्हा जेव्हा पाहिन तेव्हा पाहिन.
तोपर्यंत सबस्क्राईब करून टाका.
90 दिवस मग 14 दिवस
सबस्क्राईब करून नसाल तर लाईक मारून द्या. पाहत राहा. सब एका प्लेटमध्ये घेऊन घ्या.
किंवा 1 करोड लोक पाहिले पाहिजे. 10,000 लोक पाहिलेच ना आता.
त्याच्या
काय 2 हप्त्यात 10,000 जातेच लोक पाहिजे, 20,000 तर होतेच आपल्याला.
घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्सचर आपल्या मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी टाकणार आहोत. त्याच्यामध्ये एक म्हणजे अद्रकाचा तुकडा मस्त बारीक कापून मिक्सरमध्ये चांगला बारीक होण्यासाठी थोडाफार त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि टाकून ठेवा. लसणाच्या 4-5 कळ्या, 5-7 कळ्या आणि जिरा हे सगळ्याचं एका प्लेटमध्ये घेऊन घ्या आणि आपल्या मिक्सरच्या डब्यामध्ये चांगल्या प्रकारे टाका.
लसूण नाही टाकलं?
न एवढ्याला त्याच्यामध्ये अजून सांबार टाका.
हो हो, मग डायरेक्ट टाकून देत नाही तरी जमलं.
झाकण लावलेलं आहे. आता आपण चला आता मिक्सरमध्ये जाणार हे सांबार टाकलेलं आहे. सांबार उमर टाका. मिक्सर ऑन करा न त्याला मस्त प्रकारे बारीक करून घ्या.
नवीन माईक
आपण आता थोडीशी त्याच्यामध्ये पालक बी टाकलेली आहे. पालक होती घरची थोडीफार उरून, तर बारीक कापून मिक्सरच्या भांड्यात डबल टाकलेली आहे. आता मस्त मिक्सरचं झाकण लावून तर चांगल्या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पहा बारीक झालं का नाही. अरे झालेलं नाही आहे बारीक, तर आपण डबल थोडंफार त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. अर्धा अर्धा गिलास पाणी टाकणार आहोत आणि त्या झाकण चांगल्या प्रकारे लावून चांगल्या बरोबर लावावे झाकण. चांगल्या प्रकारे लावल्याच्या नंतर त्याला मस्त फिरवून घेणार आहोत. फिरवल्याच्या नंतर पहा मस्त प्रकारे बारीक झालेला आहे मसाला आपला. भाजीमध्ये टाकण्यासाठी एक नंबर झालेला आहे मसाला. तो आपण अलग काढून ठेवणार आहोत. तुम्हाला भाजीची प्रोसेस करताना आपण ते कसा टाकणार आहोत ते पण दाखवणार आहोत. हे आपली ग्रेव्ही समजाची मसाला एकदम बारीक चांगल्या प्रकारे बारीक करून ठेवल्याच्या नंतर पहा मग आता आपण घ्या गंज. गंज पहा मस्त गरम चांगला पुसून घ्या, चांगला टाका. त्याच्यामध्ये गंज ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाका तेल. एकदम आपल्या सिंपल साधी सिंपल राहणार आहे भाजी, एकदम गावरानी भाजी, गावरानी टाईपमध्ये बनवणार आहोत, विदर्भ स्टाईल. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
घे ना, चालू कर ना.
पहा मग तेल टाकलेलं आहे. आपण अंडे तळून घेणार आहोत. पहिले तळलेल्या अंड्याची अलग एक मजा राहते, म्हणून पहा कशा पद्धतीने बनवणार आहोत. तुमच्याकडे बी अशाच प्रकारे बनवतात का नाही ते बी सांगा आम्हाला. तर पहा मस्त पहिलं तिखट विकट घेऊन घ्या पहिलं चांगल्या प्रकारे. तिखट 2 चम्मच हळदी टाका त्याच्यामध्ये थोडीफार हळदी, मीठ स्वादानुसार तुमच्या हिशोबानं कसं वाट घ्यायचं राहते तेवढं घेऊन घ्या तुम्ही, जेवढं लागते तेवढं बरोबर प्रॉपर पद्धतीने घ्या. घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपला धनिया पावडर टाका. धनिया पावडर टाकलेला आहे.
तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. तेल गरम होत आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं एक छोटासा कांदा बारीक कापलेला आहे, थोडासा प्लेटमध्ये ठेवणार आहोत.
थोडले करते. टमाटर नसतं टाकता ना?
तोपर्यंत आपण अंडे तळून घेणार आहोत. मस्तपैकी अंड्याला उकडलेले अंडे आहे, ते छिलटे विलटे काढून आहे. तर पहा आता आपण त्याला एक तळणार आहोत. तळल्या थोडंसं हलका लालसर कलर त्याचा येऊ देणार आहोत. त्याचा हलकासा लालसर कलर आला आता ते मजा येते आपल्याला पाहायला.
लावायला बसवा घालून बरं.
पहा कसा कलर येतो त्याचा, हलकासा खाताना एक नंबर अशी त्याची चव येते.
हो, एकदम क्लिअर.
म्हणून आपण तळणार आहोत अंडे. अंडे तळलेले पहा मस्त एक लालसर कलर आलेला आहे.
मी त्या दिवशी बेसन बनवलं नाही, एक तर फुल फोकस उजेड नाही पडत, मजा नाही आहे ना, दिसत नाही ना.
त्याला चांगल्या प्रकारे फिरवू फिरवू चांगल्या चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
पण त्या दिवशी बेसन मोबाईल समजे नाही मला.
एखादी मिनटं
स्पेशल लाईट लावा लागला मला.
20-30 सेकंद, जोपर्यंत ते चांगल्या प्रकारे त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपण त्याला चांगल्या प्रकारे तळल्याच्या नंतर मस्त असं बाहेर काढून ठेवणार आहोत. मग आपण पुढची स्टेप समोर करणार आहोत. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, काही बी करा, पण करा. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला मजा येऊन जाईल. कसा राहते आपला भाजीची प्रोसेस एकदम आपली गावरानी पद्धतीने साधी सिंपल विदर्भ स्टाईल पद्धत आहे. तर पहा मग पुरा व्हिडिओ. तोपर्यंत बस झालीच आहे आपले अंडे तरून झालेलीच आहे. तर मग सांग पहा आता काढून ठेवणार आहोत प्लेटमध्ये. मग आपण बस हे बी झालेले आहे लालसर मस्त कलर आलेला आहे त्याचा. आपण 5 अंड्याचं बनवणार आहोत मस्तपैकी. पहा कसा बनवणार आहो ते बी पहा. आता आपल्याला थोडासा कांदा कापलेला, आपण कांदा टाकलेला आहे. थोडासा 2-3 सेकंद हलका कलर येऊ देणार आहोत त्याचा, लालसर हलका हलका आला. जे आत्ता आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला जो आपला मसाला आहे, लसण, कांदा, अद्रक, जिरा विरा टाकून, सांबार वांबार टाकून चांगल्या प्रकारे ते टाकून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे त्याला फिरवत राहायचं आहे मस्त. मी चांगलं जोपर्यंत 2-4 मिनटं शिजत नाही तोपर्यंत चमच्याने आपल्याला 3-4-5 मिनटं असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे फिरवत राहायचं आहे. त्याच्याने काय होते की मसाला बुडी लागत नाही, म्हटलं तर ते त्याला चिपकत नाही, त्याच्याने तो जळत बी नाही. त्याच्याने 2-4 मिनटं शिजत नाही तोपर्यंत मस्त असं चमच्याने फिरवत राहा. 2-3 मिनटात शिजून बी जाईन तो. न अंदामंदात चमच्याने फिरवत राहा. त्याच्याने काय होते का आपला मसाला हा खालतं चिपकत नाही. थोडंसं त्याच्यामध्ये त्याच डब्यामध्ये राहिलेलं थोडंसं पाणी टाका, तेच त्याच्यामध्ये टाकून द्या. चांगल्या प्रकारे 2-4 ते 5 मिनटं फिरवत राहा. त्याच्याने काय होतं मित्रांनो, का बुडी लागत नाही. बुडी नाही लागलं तर म्हणजे मसाला चांगला आपल्या अंड्याला लागते. तर पाहत राहा कशा प्रकारे बनवत आहे.
गोंडे तर आहे, लोक पाहिजे का गोंड तिकडे माहीत ना कोणाला ठेकेदार आहे का?
मस्त हिरवागार कलर आहे त्याचा, आपण कसा बनवणार आहोत ते पहा तुम्ही. एकदम मसाल्याला शिजल्याच्या नंतर का त्याची रंगत येते, का त्याचा कलर येतो ते बी पाहत राहा. एकदम नॅचरल पद्धतीने, एकदम गावरानी पद्धतीने, विदर्भ स्टाईल फुल प्रोसेस आहे.
कोयरीची कर कर ना बाबा, ते झिंगे झिंगे राहिले थोडी मसाला आपली कर
तर पहा मग 2-3 मिनटं चांगल्या प्रकारे, 2-3 म्हणता म्हणता कमसे कम 5-7 मिनटं तर फिरवतच राहा. चांगल्या प्रकारे शिजू द्या. मसाला चांगला शिजन तेव्हाच आपली भाजी एक नंबर होईल.
चांगला व्हिडिओ बनतो.
मसाल्यावर पुरा गेम आहे. मसाले चांगल्या प्रकारे शिजवले, चांगल्या प्रकारे शिजवले तर एक नंबर त्याची भाजी बनते.
जडला नाही पाहिजे म्हणा का?
पहा बस आता पहा कलर त्याचा बदलायला आहे. मस्त कलर मस्त फिरवत असल्याने पहा त्याचा हलका हलका कलर थोडासा ब्राऊन झालेला आहे.
नाही उरलं, पाहिलं लक्ष्मी वगैरे सरस्वती लक्ष्मी
ब्राऊन म्हणलं तर थोडासा लालसर हलका आलेला आहे. 2 मिनटं झालेलेच आहे त्याचे, कमसे कम 5-7 मिनटं लागले त्याला ते शिजायला लागले.
वरती वरती खालती वरती गणपती
तर पाहत राहा अजून 2-3 मिनटाच्या नंतर
उरलं का नाही घे पाहिजे.
चांगल्या प्रकारे फिरवल्याच्या नंतर पहा त्याचा कलर थोडासा हलकासा ब्राऊन आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण प्लेटमध्ये तिखट, मीठ, हळद, मीठ असं टाकून घेतलं होतं ते आता याच्यात आपण टाकणार आहोत. पहा चांगल्या प्रकारे फिरवत राहा, तरी बी फिरवल्याच्यानं कसं मसाला हा खालती चिपकत नाही, चिपकला नाही पाहिजे.
हां,
पहा कसा काळा झालेला आहे आता पहिले. आता तो मसाला टाकून केला, धनिया पावडर, तिखट, मीठ, हळद आणि मीठ हे टाकून द्यायचे. आता ते टाकून द्या त्याच्यामध्ये. अजून 1-2 मिनटं चांगल्या प्रकारे फिरवून घ्या. पहा आता त्याचा कलर कसा झालेला आहे. त्याचा कलर झालेला आहे आता लालसर मस्तपैकी एकदम चमचमीत झालेला आहे. एकदम त्याचा कलर पहा, एकदम खतरनाक कलर झालेला आहे. कलर पाहून तुम्ही घायल होसाल. तर पहा मग आता आपण याच्यामध्ये आपले अंडे बी टाकून द्या. कमसे कम 2-4 मिनटाचा टाईमवर थोडंफार ते पाणी टाकून द्या त्याच्यामध्ये. अजून 5 एक मिनटाचं शिजू द्या त्याच्यामध्ये.
एवढ्या याच्यात याच्यानंतर ना
आपल्या एकदम आपल्या नॉर्मल स्पीडवर त्याची शिजू द्या त्याला. मस्त कलर आलेला आहे तोपर्यंत मस्तपैकी टाकून दिल्याच्यानंतर पहा 2-3 मिनटं शिजू द्या. कापला मस्त झालेला आहे. एक नंबर अंड्याची भाजी झालीच आहे. मस्तपैकी 5 मिनटं फिरून घ्या. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल एकदम चांगल्या पद्धतीचा अजून तर 2-4 मिनटं शिजू द्या. त्याच्यानंतर थोडंफार नाही का अर्धा चम्मच पाणी टाका. मस्त आता पहा शिजल्याच्या नंतर पहा कसा कलर आलेला आहे, तेल वरता आलं आहे चांगल्या प्रकारे. त्याला त्याच्यावर मस्त तर्री आलेली आहे. आपल्याला थोडाफार रस्सा आम्ही जास्ती खातो म्हणून आता थोडं पाणी टाकलेलं आहे.
झालं, शिजते ते ना.
त्याच्यात अजून अर्धा गिलास पाणी टाकलेलं आहे.
झाकण ठेवून दे पहिले एकदा.
त्याच्यावर तर पहा कशी तर्री तरंगत आहे. त्याला 5 मिनटं चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्या.
झाकण ठेवू. ठेवून दे पहिले.
चांगल्या प्रकारे 5 मिनटं झाकून ठेवा. नंतर पहा त्याला मस्त असा फेस आलेला आहे. मग पहा त्याच्यावर 2-4 मिनटं फिरवत राहा, फिरवत राहा. मस्त पहा रस्सा कसा झालेला आहे, एकदम उकळी मारत आहे त्याच्या रस्सा.
असं पहिले म्हणून मस्त लाल झालं.
काही 5 मिनटं थांबा, चांगला फिरवत राहा त्याला. फिरवल्याच्या नंतर पहा गॅस कमी करून द्या.
काय होते?
आपला
गोडा मसाला एक नंबर झाली. हिरवं की नाही? अरे बापरे, का रंगत दिसे.
थोडा आपला गोडा मसाला, विदर्भाची शान गोडा मसाला टाका. त्याच्यानंतर गोडा मसाला टाकल्यानंतर पहा मग सांबार टाकून द्या आपला.
चला, सांबार टाकून दिलाच ना.
बस झालेली आहे आपली भाजी चांगल्यानंतर.
आता काढून द्या बरं.
बस आता तुम्हाला कशी झाली ते बी दाखवतो. पहा तुम्ही 2 मिनटं थांबा, फक्त 2 मिनटं हलकं शिजू द्या. सांबार मग टाकलं आपला चम्मच घ्या. पहा तर्री कशी अशी वरता येत आहे. त्याच्यानंतर तर्री एकदम खतरनाक पद्धतीने पहा तर्री कशी आली आहे, एकदम खतरनाक पद्धतीने झालेले आहे.
का? तशी फिरवायचे. पूर्ण फिरव.
पहा एकदम मस्त फिरून घ्या.
हां, तवा कलर दिसते.
पहा अंडे कशी झालेली आहे, एकदम गावरानी पद्धतीने एक नंबर चांगली झालेली आहे. कोणाकोणाला आवडली ते सांगा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.